मॉर्निंग मॉर्निंग सर आ, आपला परिचय जरी भाऊ हो, आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना द्या आम्ही धोंडी भाऊ मारुती जरे मक्काम मा तालुका जिल्हा लाईला नगर बरोबर आपण हे जे कांद्याचं पीक आहे हे किती वर्षापासून करताय कांद्याचं पीक मी म्हणजे प्रत्येक वर्षी आमच्या वडिलांपासून जशी आमची शेती माझ्याकडे आलेली हा साधारण समजा पंचवीस तीस वर्षापासून शेती करतो कांद्याची बरोबर तर या वर्षी तुम्ही ऑर्गेनिक भारत मिशन मध्ये तसं तुम्ही चार वर्षापासून वापर करताय पण या वर्षी तुम्ही पूर्ण वापर केला तर काय वा, कशाचा वापर केला आपलं मल्टीप्लायर मल्टीप्लायरचा वापर, वापर केला ओके तर मल्टीप्लायरचा वापर केल्याच्या नंतर आपल्या कांद्याची जी पहिली परिस्थिती होती वापर करण्याच्या अदोगर किंवा निसर्गाच्या हानीमुळे तर ती काय झाली होती आता हे पा पूर्वीपासून आमच्या वडिलांपासून बसून म्हणजे आम्ही जे पिकं घेत होतो तर पूर्वीच्या जमिनीचा पोत चांगला असल्यामुळे आम्ही नुसते शेणखत सुद्धा पीक आणच होतो बरोबर किंवा पूर्वी असे खत औषध काही पूर्वी नव्हते परंतु रोगर बिगर मारून अशी एक दोन फवारे मारायचे परंतु शेणखताचा वापर कमी झाला जमिनीला क्षेत्र वाढलं बरोबर रासायनिक खताचा वापर जास्त चालू झाला बरोबर मग रासायनिक खताचे पीक आम्हाला समजा तीन चार वर्ष पूर्वी बरं भेटलं ब चांगलं भेटलं परंतु तिथून पुढे कमी कमी होत गेल पण आज चार वर्षापासून पाच वर्षापासून पुन्हा मी तुमच्या सांगण्यावरून मल्टीप्लायरचा वापर शेतात करू राहिलो तर पीक चांगलं येऊ लागलं म्हणजे रासायनिक खर्च आमचा कमी हो राहिला दरवर्षीच मी कमीत कमी समजा सुरुवातीपासून चार वर्षापासून पंचवीस टक्के रासायनिक कमी करीत आलो बरोबर आणि चालू वर्षी पंचवीस टक्केच रासायनिक वापरले आणि मल्टीप्लायरचा वापर जास्त केला गांडूळ खाताचा वापर जास्त केला ट्रायपडारबा ट्रायझम बरोबर अशा काही उडणी करता मेट्रायजम वापरीच राहू शकता करता आर्मा पीएसबी केएसबी असे तुमच्या सांगण्यावरून वापरत आलो आज काय झालंय जमिनीमध्ये जमीन माझी खूप मऊ वाटायची म्हणजे कडक नाही राहिली जमीन दाखवता हो बाई शेतकऱ्याला आपण दाखवू आणि आतापर्यंत हे ओलच आहे परंतु कुठं जरी उकारलं तर अशी मोकळ्यापणाने माती निघाली बरोबर कडक राहिलेली नाही जमीन बरोबर आणि त्याच्यानंतर आता काय झालं का ट्रायकोडर माझा वापर करीत असल्यामुळे जमिनीचा पोत आमचा चांगला बरोबर चालू वर्षी एक एकरला फक्त एक एकच गु, एकच गुन्हे टाकलेली रासायनिक दानेदार खताची बरोबर पाण्यातलं ते वॉटर सोलूबल खात हे काय अजून सोडलेले नाही अजून सोडायची गरज बी भासली नाही अरे तर मल्टीप्लायर मुळे काही कांद्याचा कलर सुद्धा चांगला टिकून बरोबर आणि दुसरी गोष्ट का चालू वर्षी पाऊस भरपूर असल्यामुळं हे कांदे लागवड झाली आणि पाऊस झाला हा पाऊस झाला तर कांद्याची रोप काही गेले असे काही गे टकले पडले कांदे पाताळ झाले परंतु पंधरा दिवसांनी पाहिलं तर जरा आणखी गेलेले कांदे काही गे ला कोण्या कौ, फुटल्या म्हणून याची काय पुनर्लागूड केली नाही तसाच ठेवला बरोबर तर आताच्या स्थितीला कांदा चांगल्या रीती नाही आता हे कांद्याची पातपा एकदाच याला रासायनिक दाणेदार तरी हे कांद्याची पात समजा इथपर्यंत लागाची गोडघ्यापर्यंत गोडघ्यापर्यंत परें लागाची कांद्याची साईज बी आहे पाता खाली अशी कांद्याची साईज झालेली आहे बरोबर अशी कांद्याची साईज चांगली झाली जवळजवळ सात टक्के कांद्याची साईज आता चांगली झालेली आहे आणि चाळीस टक्के कांदा बारीक दिसतोय म्हणून आपण अजून एक पाणी देणार आहे आणि पाणी दिल्याच्या नंतर रस उतरून देऊन मग याची काढणी आपण करतो बरोबर आता तुम्ही शेतकऱ्याला सांगू शकता किती फवारण्या झाल्या आणि किती वेळा तुम्ही मल्टीप्लायर पाण्यातून आपण मल्टीप्लायर दोन बऱ्या दिलेले आठ दहा दिवसाच्या अंतराने बरोबर सुरुवातीला लागवड केल्याच्या नंतर एकदा दिलं आणि लागवड केल्याच्या नंतर पंधरा दिवसांनी एकदा परत दिलं बरोबर आणि फावरण्या तीन वेळा केल्याच्या मल्टीप्लायर म्हणजे दुसऱ्याने नुसती नि मल्टीप्लायर एकदा वापरलं फवारणीतून आणि रासायनिक दुसऱ्या स्प्रे बरोबर त्याच्यामध्ये मल्टीप्लायर घेतलेला बरोबर स्प्रे स्प्रे किती झाले याचे चार स्प्रे झालेले आहेत चार स्प्रे झाले हो ओके ठीक आहे आता हा जो कांदा आहे तर बाकीच्यांचा खर्च आणि आपला खर्च बाकीच्यांचा काय कांद्यामध्ये काय फरक वाटतोय एजरला यांच्या बरोबरच्या एजरला फरक मी तुम्हाला आताच खाली गेलो आपण दुसऱ्या प्लॉट मध्ये गेलो तो, तो दाखवलं तर काही प्लॉट अशे पिवळे पडलेत त्यांचे रासायनिक खत मारून बी रासायनिक स्प्रे करून बी प्लॉट पिवळे आहेत परंतु आपला प्लॉट म्हणजे हिरवेगार पणा त्याचा टिकून ये बरोबर बाकी खर्चामध्ये ना आपलं म्हणजे बाकीच्या खर्च आमचे कालच आमच्या बंधू बोलणं झालं तर त्यांनी सांगितलं की माझ्या प्लॉटमध्ये आमच्या दोघांच्या भावन कारण सारखेच आहेत त्याचा रासायनिक खात्याचा खर्च चाळीस हजार रुपये झालेला आहे आणि माझा बावीस हजारापर्यंत अरे वा क्या बात आहे हो आणि बाकीच्या शेतकऱ्यांनी मग हे तंत्रज्ञान वापराव वापरायला वापरायलाच पाहिजे कमी खर्चामध्ये आहे कमी खर्चामध्ये आहे आणि दुसरी गोष्ट गांडूळ तयार तयार त्याच्यामुळे वापरायलाच पाहिजे शेतकऱ्यांनी बरोबर तुम्ही ट्रेनिंग सुद्धा घेतलं होतं कंपनीमध्ये जाऊन तर तिथे तुम्हाला काय शिकवलं मल्टीप्लायर कायम स्वरूप वापरायचं कायमस्वरूपी वापरायचं एकदा वापरून त्याचा रिझल्ट येत आणि किती दिवस वापरायला सांगितलं असं त्यांनी नाही हे पाच ते सहा वर्ष वापरायला सांगितलं बस याच्यानंतर वापरायचंय का नाही ओके तर तुम्हाला हे तंत्रज्ञान कसं वाटलं असं सहा वर्ष सांग चांगलं वाटलं सहा वर्ष म्हणजे आपण सहा वर्षाचा वापर करायचा तिथून पुढे मल्टीप्लायर बी नको रासायनिक बी नको कोणतंच नको आपलं साधं गोमूत्राचे स्प्रे केले गोमूत्र पाण्यातून सोड अशा पीक याच्यावर सुद्धा आपण आपलं पीक आणू शकतो तुम्हाला वाटतं आता मल्टीप्लायर वापरल्यानंतर असं होऊ शकतं हो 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 होऊ शकतं कारण मी तीन चार वर्षापासून वापरितोय हा तर दरश रासायनिक खर्च समजा कमी करून करून आपण अर्ध्याला कमी झालेला आहे अरे ठीक ऑर्गॅनिक हो। भारत मिशन मध्ये सामील झाल्याबद्दल धन्यवाद थँक्यू सर